Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज या पनवेलमधील प्रभाग वीस येथे संत सावतामाळी हॉल या ठिकाणी आमचे सन्माननीय माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे नेते श्री तेजसजी कानपिळे यांचा पस्तीसवा वाढदिवस, तसेच लोकनेते माननीय माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या पंच्याहत्तर व अमृतमहोत्सवी जे वर्ष आहे त्या वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी या प्रभागातील Kalundra, Bhingari, O N G C colony, Kodi, Takka गाव, तक्का कॉलनी परिसर या भागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि बंधू भगिनी यांच्यासाठी या ठिकाणी भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसेच त्याच पद्धतीने या प्रभागामध्ये जी आमची आदिवासी वाडी आहे पोती पोदी येथील, त्या आदिवासी बांधवांना जे जेवणाचं साहित्य लागतं म्हणजे साबजी जेवण, ते जेवणाचं साहित्य वाटप. त्याच पद्धतीने या ठिकाणी जे गावातले आमचे तरुण मुलं ज्यांना रोजगार नाही, अशी बेरोजगार जे आमचे सुशिक्षित तरुण आहेत त्यांचे जे बँजो आणि बँड पथक आहेत त्यांनाच त्या बँडचं साहित्य आणि बँजोचं साहित्य वाटप असा एक भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी मनापासून तेजसजी कानपिले यांचं अभिनंदन अशासाठी करतो की त्यांचे वडील सन्माननीय जनार्दन कानपिले हे या ठिकाणी त्यांचं देहावसान झाल्यानंतर कुटुंबाची जबाबदारी तेजसवरती आली. तेजस आणि कृपेश असे दोन भाऊ आणि त्यांची बहीण अशा पद्धतीने संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, त्यांचा व्यवसाय ही जबाबदारी खांद्यावर आल्यानंतर ती समर्थपणे या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि या समाजामध्ये जे कानपिले कुटुंबियांचं नाव आज पनवेलमध्ये बोललं तर एक यशस्वी उद्योजक म्हणून कानपिले खानदानचं नाव आहे. त्या खानदानाचं जे उद्योजकता आहे किंवा ज्याला व्यापारी म्हणतो आपण, व्यापार व्यवसाय म्हणतो, तो अतिशय चांगल्या पद्धतीने तेजसनी सांभाळलेला आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर यांच्या अतिशय जवळचा लाडका कार्यकर्ता म्हणून आज तेजसचं नाव घेतलं जातं. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटते की दोन हजार सतरा साली जी पनवेल महानगरपालिका निवडणूक झाली त्याच्यामध्ये ते प्रचंड मताधिक्याने या प्रभागातून निवडून आले होते. पण गेले पाच वर्ष हाच कार्यक्रम नाही तर असे वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडाविषयक उपक्रम त्यांच्या माध्यमातून झालेत. एक ठळकपणे सांगतो की पनवेलमध्ये सर्वात जास्त बक्षीस रकमेचे दहीहंडी उत्सव असेल, जे शालेय विद्यार्थी असेल त्यांचं आरोग्य शिबिर असेल, त्यांना बॅगा वाटप असेल, पुस्तकं वह्या वाटप असतील, त्यांचं आरोग्य तपासणी शिबिर असेल, असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम तेजसजीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. आणि मला अभिमान आहे कारण मी एक भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणून माजी शहराध्यक्ष म्हणून काम केले, जिल्ह्याचा माजी उपाध्यक्ष आहे, माजी नगरसेवक मी पंचवीस वर्ष काम केले. या ठिकाणी आज तेजसचा अतिशय पक्षाला अभिमान आहे. अनेक जण आपला वाढदिवस साजरा करत असतात. मग वाढदिवस साजरा करणं म्हणजे हल्ली काय झाले की पार्टी करणं, दारू करणं, मित्रमंडळासोबत नेणं आणि अशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला जातो. पण त्याला छेदून लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिली तेजसला की या ठिकाणी समाजातला जो गरीब आणि गरजू घटक आहे त्यांच्यापर्यंत पोचा, त्यांच्या अडचणी समजून घ्या आणि लोकोपयोगी कार्यक्रम राबवा, ही हा ही भावना आणि त्याने दिलेला आदेश शिरसावंद्य म्हणून तेजसच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगला असा सामाजिक उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिले.
आणि खरोखरच हा ज्यावेळी संपन्न सोहळा सोहळा त्यावेळी जे उपस्थित चारशे ते पाचशे नागरिक बंधू भगिनी होती, त्या नागरिक बंधू भगिनीचे एक समाधानाचं आणि एक आनंदाचं वातावरण त्याच्या चेहऱ्यावरती दिसून येत होतं की आमच्यातलाच आमच्या आशीर्वादाने जो लोकप्रतिनिधी झाला तो आमचे ऋण अजून आम्हाला विसरले नाही. या जाणीवेतून लोक या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने आली, ती तेजाच्या प्रेमाखातर या ठिकाणी आले. त्यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान होतं की आम्ही जो निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आहे तो समाजाच्या सेवेसाठी आणि समाजाच्या अडीअडचणींना धावून जाणारा आणि समाजाला मदत करणारा, सहकार्य करणारा आमचा लोकप्रतिनिधी आहे. अशा पद्धतीची भूमिका ही काही लोकांनी माझ्याजवळ या ठिकाणी व्यक्त केले. मी आपलं सर्वांच्या ठिकाणी सर्वांच्या वतीने तेजसजी कांडपिले यांच्या या पस्तीसच्या वाढदिवसाला शुभेच्छा देतो. आणि सर्वात मी आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतो, बघा लोक असतात या जगामध्ये, अनेक लोक आहेत, अनेक लोकांकडे पैसा पण आहे, पण पैसा सामाजिक उपयोगासाठी लोकांच्या मदतीसाठी वापरतो तोच खरा या ठिकाणी नेता होतो. आज तेजसच्या माध्यमातून भिंगारी गावामध्ये जे जुनं नवनाथ मंदिर आहे त्या नवनाथ मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं काम तिथल्या भिंगारी ग्रामस्थांनी हाती घेतलेलं आहे. मग आपला एक शेअर म्हणून जे वडिलांनी शिकवण दिली म्हणजे जनार्दन कांडपिले, त्या जाणीवेतून त्यांनी या भिंगारीचं जे नवनाथ मंदिर आहे त्याचं जी पुनर्बांधणी होणार आहे, पुनर्निर्माण होणार आहे, त्यासाठी दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयाचं चेक म्हणजे रोख रक्कम ही त्यांनी या मंदिराच्या मदतीसाठी दिले. म्हणून मी बोल मगाशी बोललो त्याप्रमाणे वाढदिवस अनेक लोक साजरे करत असतात, पण वाढदिवस साजरा करत असताना ज्या समाजामध्ये आपण वावरतो, ज्या समाजातल्या नागरिकांबरोबर आपले संबंध असतात, त्या समाजाप्रती माझे काहीतरी कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, या जाणीवेतून हा तेजस कांडपिले यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला आहे. अतिशय उदार असते त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि पनवेल प्रभाग क्रमांक वीसच्या जनतेच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांचं हा सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्याचा वसा किंवा त्यांच्या हातून जे कार्य घडते ते अविरतपणे असंच चालू राहू, समाजाप्रती त्यांची सेवा घडून राहू अशी ईश्वर त्यांनी प्रार्थना व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब हे दरवेळेला सांगत असतात की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ह्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभागामधील किंवा समाजामध्ये काही समाजउपयोगी कार्यक्रम होत असतील, समाजउपयोगी काही मदत होत असेल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. वाढदिवस तर सगळेजण दरवर्षी साजरे करतात. आमचं जे साहित्य प्रतिष्ठान आहे, साहित्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही देखील समाजउपयोगी जे काही मदत करता येईल ह्याचे प्रयत्न त्या ठिकाणी आमचं साहित्य प्रतिष्ठान करत असतो. आज वाढदिवसानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचाही पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव या उद्देशाने व माझा उद्देश माझा बर्थडे या उद्देशाने आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करायचा देखील या ठिकाणी एक विचार केला होता. कारण की ज्येष्ठांचं तर दरवर्षी दरवेळी आपल्याला मार्गदर्शन आणि साथ ही खूप मोठी मोलाची असते. त्याच पद्धतीने आमच्या प्रभागामध्ये जे काही भजनी मंडळ व ब्रास बँड पथक आहेत त्याच्यामध्ये काही ब्रास बँड पथकांमध्ये तरुण मंडळी त्याच्या थ्रू त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. आज माझ्या थ्रू त्यांना काहीतरी मदत होईल यासाठी एक माझा प्रयत्न होता. भजन मंडळीमध्ये वयस्कर मंडळी बऱ्यापैकी आहेत, तर ते लोक तर जरी कुठे कोणाच्या स- कार्यक्रमात वगैरे गेलं तर कुठल्याही प्रकारचा काही चार्जेस न घेता ते त्या ठिकाणी ते सेवा देत असतात. अशा भजनी मंडळांनाही देखील कुठली वाद्याची आवश्यकता असेल असं मला दिसून आलं होतं, तर ते त्या ठिकाणी ती वाद्य वाटप व ब्रास बँडला त्या ठिकाणी त्यांचं ते कुठलं रोटो सेट असेल, कोणाला कॅसिओ असेल, अशा वस्तू देण्याचा या ठिकाणी आज कार्यक्रम नियोजन केलेला होता. हे सगळं कार्यक्रम करत असताना प्रभागातील सर्व कार्यकर्ते, आमचे साहित्य प्रतिष्ठानचे सर्व सहकारी यांची सर्वांची चांगली साथ मिळाली आणि त्यांच्या सर्वांच्या साथीमुळे हा कार्यक्रम यशस्वी आज पार पडला. धन्यवाद.
दोन लाख रुपयाची मदत आपण भरघोस मंदिरासाठी केलेली आहे.
माझे वडील स्वर्गीय जनार्दन कृष्णाजी कांडपिले व माझे आजोबा कृष्णाजी महादेव कांडपिले हे आता मी आज ते लोक नाही आहेत, पण मी ज्यावेळेला लहान होतो त्या लहानपणापासून मी बघत आलेलो की कुठलाही मंदिराचा कार्यक्रम असेल किंवा कुठली वारकरी असेल किंवा कुठली दिंडी असेल, तर त्या ठिकाणी जात असताना ह्या हे लोक त्यांना त्यांच्याकडनं काही ना काहीतरी एक मदतीचा हात देत असत. तर तीच सवय माझ्यात आलेली होती. आत्ता भिंगारी गावातील नवनाथ मंदिर आहे, त्या लोकांनी आता त्याचं जीर्णोद्धार नवीन मंदिर बांधकामासाठी त्यांनी नियोजन केलेलं होतं. तर मला त्यांनी मदतीसाठी विचारण्यात आलं, तर तेव्हा मी त्यांना म्हटलं ठीक आहे, तर मी माझे वडील स्वर्गीय जनार्दन कृष्णाजी कांडपिले यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी त्यांना एक मदतीचा हात पुढे केलेला आहे.
नमस्कार, आम्ही श्रीकृष्ण कला सर्कल टक्का गाव येथील बँड पथक आज आपल्या तेजसदादा यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथे आलो आणि आमच्या शुभेच्छा संपूर्ण श्रीकृष्ण कुटुंबाच्या त्यांच्या पाठीशी आहेत. आणि आजपर्यंत आमच्या कोणत्याही समस्या असल्या आणि काही आमचं काम असलं तरी प्रत्येक वेळी तेजस दादा हिरारीने आमच्यासोबत उभे असतात. आणि आजच्या या दिवशी आम्ही आमच्या कुटुंबातर्फे तेजसदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या शुभदिनी तेजसदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक श्रीकृष्ण कला सर्कलला मदतीचा हात म्हणून एक टॉमसेट सिम्बॉल असं पूर्ण ड्रमसेटचा सेट हम्मा श्रीकृष्णासाठी त्यांनी त्यांच्या वाढदिवशी आम्हाला भेटवस्तू म्हणून दिली आहे. आणि त्याबद्दल आम्ही श्रीकृष्ण त्यांचे सतत ऋणी राहू आणि त्यांचे त्यांच्या पाठी खंबीरपणे आम्ही उभे राहू.